Equation in two variables simultaneously and we, we get unique common solution. Then such set of equation is called is known as simultaneous linear equation. Simultaneous linear equation म्हणजे एक एखादं एक्झाम्पल घेतलं, x plus y is is equals to three आणि x minus y is is equals to two. हे दोघं इक्वेशन जर आपण एकाच वेळी सॉल्व्ह केलं तर त्याला सायमल्टेनियस इक्वेशन म्हणतात. सायमल्टेनियसचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे लिनी इलिमिनेशन मेथड आणि सबस्टिट्यूशन मेथड. इलिमिनेशन म्हणजे एखाद्या इक्वेशन मधून त्याची वजा करणे आणि सबस्टिट्यूशन मध्ये ऍड करणे. ऍड आणि वजा करणे म्हणजे सबस्टिट्यूशन आणि इलिमिनेशन म्हणजे वजा करणे. आपण एखादं एक्झाम्पल पाहू याच्यात. X plus y is equals to fourteen आणि x minus y is equals to two. याचे कोएफिशिएंट सेम आहेत का दोघांचे? आणि किती व्हेरिएबल आहे तिथं?
दोन.
आणि कोएफिशिएंट काय यांचा दोघांचा?
वाय.
कोएफिशिएंट वाय,
एक.
कोएफिशिएंट वाय नाही,
एक्स.
एक्स कोएफिशिएंट. इथं काय वन असतो, काय नाही राहिलं तर वन असतो. यांचा कोएफिशिएंट याचा आणि याचा कोएफिशिएंट एकच आहे ना, मग यांचं ऍड होईल का सबट्रॅक्ट? इथं प्लस आहे, इथं प्लस आहे.
ट्रॅक्टर. हात वरती करा. तू सांग. ट्रॅक्टर. तू. मी बखर. शेवटचा रोटा. तू खाली करा हात. शेतीचे सुधारित तंत्रज्ञान. सुधारित बियाणे. पूर्वी एका हंगामात तयार झालेल्या पिकांचे बियाणे सुरक्षित ठेवून पुढील हंगामात वापरण्याची पद्धत होती. म्हणजे पूर्वी ज्या सीझनमध्ये जे बियाणे तयार केले जायचे त्या दुसऱ्या सीझनमध्ये वापरले जायचे. त्यापासून मिळणारे उत्पादन कमी असे. आता संशोधन करून सुधारित बियाणे तयार केले जाते. ज्वारी, गहू, भात, भुईमूग अशा प्रत्येक पिकाचे सुधारित बियाणे बाजारात मिळते. म्हणजे जे मागच्या काळात होते ते बियाण्यांपासून आता जास्त जास्त म्हणजे जास्त पि धान्य देणारी चांगली असं बियाणे तयार होतात.
ही बियाणे अधिक पीक देतात, किडीला बळी पडत नाहीत. तसेच काही बियाण्यांपासून पिकांची वाढ झपाट्याने होते. काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात. म्हणजे काही बियाणे असतात ज्यांचे रोप असतं ते जास्त वाढतं, म्हणजे कमी.